जय महाराष्ट्र मित्रांनो, राजकीय मुखवटामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मुखवट्याचं कारण आजचं राजकारण. तर आज आपण ॲनालिसिस करणार आहोत Baramati मतदारसंघाचा. Baramati विधानसभा हा आपल्याला माहीतच आहे की अजित पवारांचा बालेकिल्ला किंवा पवारांचाच बालेकिल्ला राहिलेला आहे. सगळी सूत्र जी पवार किंवा Rashtrawadi या पक्षाची हालतात ती सगळी Baramatiमधूनच हालतात आणि हा वर्षानुवर्षापासून त्यांचा गड राहिलेला आहे. तर आपण आज Baramatiचाच ॲनालिसिस करणार आहोत की संभाव्य उमेदवार कोण असेल, कशी लढत होणार आहे, कोणाचा पारडं जड आहे, काय इतिहास राहिलेला आहे, काय होऊ शकतं, हे सगळं आपण ॲनालिसिस करणार आहोत. तर Baramati म्हणजे Rashtrawadi आणि पवार, आणि Rashtrawadiमध्ये आपल्याला माहीतच आहे की जी फूट पडलेली आहे 2023ला, मागच्या वर्षी जी अजित पवारांनी बंड केलं आणि त्यांनी महायुतीला जॉईन केलं आणि ते उपमुख्यमंत्री झाले, अर्थमंत्री झाले. विकासाचं कारण देऊन त्यांनी बंड केलं, शरद पवारांना त्यांनी धोका दिला आणि त्याचा पक्ष घेऊन पळून गेले असं बऱ्याचांचं म्हणणं आहे. बट कोर्टाने त्यांना दिलं आहे किंवा जे आपलं हे पक्ष आहेत त्यांनी असा निर्धार केला आहे की ते सगळे अजित पवारांच्या मागे जातील आणि 40च्या वर आमदार हे अजित पवारांसोबत गेले आहेत. तर आपण ॲनालिसिस करणार आहोत. आता चालू करूया Baramati मतदारसंघाचं. सो इतिहास बघू आपण काय होता Baramati मतदारसंघाचा. तर अजितदादा हे 1991पासनं आमदार आहेत. जवळजवळ 34 ते 35 वर्ष झालेत की अजित पवार यांचंच राज्य आहे Baramatiमध्ये. Baramatiमध्ये जो कायापालट झाला आहे त्याचे ते भाग्यविधाता असं म्हटलं जातं ते आणि SharadPawar जो कायापालट झाला आहे तो पूर्ण Rashtrawadiनेच केला आहे. सो 1991पासनं अजित पवार जे आहेत ते आमदार आहेत. सलग 34 वर्ष झाले ते तिथले आमदार आहेत. त्यांनी बराच विकास केला आहे. रिसेंटली आले तुम्ही बसस्टँड बघू शकता किंवा बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या, जो पण विकास झाला आहे Baramatiचा त्याचं सगळं श्रेय पवारांनाच जातं. 2019चा निकाल बघितला आपण तर अजित पवार हे आधीपासूनच Baramatiमध्ये लक्ष घालत नाही. ते आपलं प्रचाराचा नारळ Baramatiमध्ये फोडता आणि जी सांगता सभा आहे ती Baramatiमध्ये घेतात. दोनच सभा असतात, बाकीचं ते पूर्ण राज्यावरती फोकस करता. तर 2019ला जर बघितलं तर अजित पवारांना 65% मतं मिळाली होती. 1.5 लाखांचं लीड होतं. विधानसभेमध्ये 1.5 लाखांचं लीड हे खूप जास्त आहे. त्यामुळे सगळ्यांचे डिपॉझिट जप्त झाले होते. इवन गोपीचंद पडळकरांचं पण सुद्धा डिपॉझिट जप्त झालं होतं 2019ला. सो अजितदादांचा स्ट्रॉंग होल्ड आहे, 34 वर्षाला आमदार आहे. ऑब्व्हियसली त्यांच्या मागे जनमत असेल आणि तेच 2019च्या निकालात दिसून आला आपल्याला. बट आता ट्विस्ट आला आहे. 2023मध्ये त्यांनी बंड केलं आहे. त्यांनी शरद पवार यांच्याकडून फारकत घेतली आणि स्वतः पक्षावरती क्लेम केला आहे आणि निवडणूक आयोगाने त्यांना तो पक्ष बहाल केला आहे. सद्यस्थितीला त्यांना जरी डिस्क्लेमर लिहावं लागत असलं तरी जो पक्ष आहे आणि जे चिन्ह आहे घड्याळ हे त्यांच्याकडेच आहे. सो या तर आता सगळी समीकरणं चेंज झाली आहे. इथे जी लढत होणार आहे ती Rashtrawadi विरुद्ध Rashtrawadi अशीच होणार आहे. एकीकडनं अजित पवारांचा उमेदवार आणि एकीकडनं शरद पवारांचा उमेदवार.
लोकसभेला सुद्धा Rashtrawadi विरुद्ध Rashtrawadi झालं होतं, सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रियाताई सुळे. आणि त्यामध्ये आपल्याला माहीतच आहे की सुप्रियाताई या 1.5 लाखाच्या फरकाने निवडून आल्या आहेत. स्वतः अजित पवारांच्या मतदारसंघात पण त्यांना त्यांच्या बायकोला आघाडी मिळवून देता आली नाही. जवळजवळ 50,000पेक्षा जास्तचं लीड हे सुप्रिया सुळेंना त्यांच्या Baramati मतदारसंघातनं मिळालेलं आहे. सो लोकसभेला लोकांना चॉईस होती, ते कोणासोबत आहे, साहेबांसोबत की दादांसोबत. आणि Baramati च्या लोकांनी तो कौल दिला आहे, ते आहे साहेबांसोबत. सो लोकसभेचा रिझल्ट जर नुसार जर बघितला आपण तर दादा सध्या पिछाडीवरती आहे. बट अगेन तेव्हा लोकसभा होती, आता विधानसभा आहे. बराच फरक असतो या दोघां इलेक्शनमध्ये, आपल्याला माहितीच आहे. तर आता काका वर्सेस पुतण्या आहेच आणि संभाव्य लढत आपल्याला परत एकदा काका वर्सेस पुतण्याच बघायला मिळू शकते. जर आपण बघितलं तर मोस्टली Rashtrawadi अजित पवार गटाकडनं जे उमेदवार असणार आहेत ते स्वतः अजित पवार, राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री हेच असणार आहेत मोस्टली. दादा बरेच काही संकेत देत आहेत, बट सध्या तरी आपण त्यांनाच उमेदवार समजू. आणि त्यांच्या विरोधात SharadPawar गटाकडनं युगेंद्र पवार यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यांनी तसा प्रचार पण चालू केला आहे. प्रचार नाही म्हणू शकत आपण, लोकांसोबत त्यांनी वावरायला सुरुवात केली आहे. जवळजवळ लोकसभेच्या आधीपासूनच, म्हणजे सुप्रिया सुळेच्या सगळ्या कार्यक्रमात ते सहभागी असायचे युगेंद्र पवार, आणि तेव्हापासूनच त्यांनी आपला जनसंपर्क वाढवला आहे. गावागावात भेटी जात आहेत, ते लोकांना भेटतात, त्यांच्या समस्या जाणून घेत आहेत, बरेच कार्यक्रमाला ते हजेरी लावत आहेत. So Yugendra Pawar can be the candidate from Sharad Pawar quota. त्यांच्याकडनं गटातनं, त्यांच्या कोटांमधनं युगेंद्र पवारांना उमेदवारी मिळू शकते. Again it will be Pawar versus Pawar, Sharad Pawar विरुद्ध अजित पवार अशीच लढत राहणार आहे. सॉरी, युगेंद्र पवार विरुद्ध अजित पवार अशी लढत राहू शकते. आणि ही जर लढत झाली तर युगेंद्र पवार हे नवखे आहेत, त्यांना हरण्यासाठी काहीच नाही आहे, त्यांच्याकडे पूर्ण मोकळा भविष्य आहे त्यांचं. पण अजित पवार यांची प्रतिष्ठा पणाला, यांचं राजकीय करिअर पणाला आहे. अजित पवार जरी आपण बघू शकतो की त्यांच्या मागे विकास आहे, सगळं आहे, ते लीडवरती आहे, बट त्यांना ही निवडणूक सोपी जाणार नाही. कारण की युगेंद्र पवार जे आहेत नवीन चेहरा आहे, नवीन काहीतरी आहे आणि त्यांना हरण्यासारखं काहीच नाही आहे. आणि अजित पवारकडे हरण्यासारखं सगळंच आहे. जर स्वतःच्या मतदारसंघातनं निवडून येऊ शकत नाही तर मग कसं व्हायचं? सो अजित पवारांना दमखम लावावं लागेल, ताकद लावावी लागेल. बऱ्याच वर्षानंतर असं आपल्याला जाणवलं की अजित पवारांनी निरीक्षक नेमला आहे Baramati मतदारसंघासाठी. हे कधी होत नव्हतं, बट बंडामुळे हे करावं लागलं त्यांना. सो युगेंद्र पवार वर्सेस अजित पवार ही जर फाईट झाली, सध्या तरी दादा आघाडीवरती आहे. असं वाटतंय की दादा 60-65% दादाचंच आहे, but Saheb you don't know. साहेबांचा जनाधार जो आहे, जर लोकांनी युगेंद्र पवार यांच्या मागे उभे राहायचं ठरवलं तर नक्कीच एक मस्त लढत पाहायला मिळू शकते. बट स्टील दादांचं पारडं जड आहे सध्या तरी. बट जर अटीतटीचा सामना झाला, जो होईलच, आणि दादा जर हारले त्यांची नामुष्की खूप होऊ शकते. सो कसं समीकरण जोडून येतं, काय प्रचार होतो एकमेकांच्या विरोधात, अजित पवार काय बोलतील युगेंद्र पवारवरती, बोलण्यासारखं काही नाहीच आहे त्यांच्याकडे, पुतण्या स्वतःचा कसा प्रचार होईल किंवा SharadPawar गटातले लोक काय प्रचार करतात, कसे भावनिक होता, याच्यावरती बघावं लागेल. 60-40 I would say असं पार्ट आहे. 60% Ajit Pawar, 40% Yugendra Pawar. Tough fight होईल जर झाली तर. जर नाही झाली, अजित पवार बऱ्याच वेळा बोलले, ते यालाही बोलले होते लोकसभेला, जर माझ्या बायकोला निवडून दिलं नाही तर मी विधानसभा निवडणूक लढवणार नाही, असे त्यांनी संकेत दिले होते. आणि ते जर खरं असलं तर मग दुसरा कॅन्डिडेट कोण असेल Baramati मधनं अजित पवारकडनं, जर अजित पवार स्वतः नाही उभे राहिले? जय पवार, पार्थ पवार, जय पवार किंवा पार्थ पवार होऊ शकता. जय पवारांनी त्यांचा संपर्क सध्या वाढवला आहे. सो पार्थ आणि जयमधनं जय असू शकतात आणि लढत आपल्याला बघायला मिळू शकते जय पवार विरुद्ध युगेंद्र पवार. आणि यामध्ये युगेंद्र पवारांचं पारडं जड राहील. जर अजितदादा स्वतः उभे नाही राहिलेत तर लोक मग कोणाला सपोर्ट करतील? ऑब्व्हियस आहे की शरद पवारांच्या मागे जो जनाधार आहे, त्यांच्या मागे जी सहानुभूती आहे, त्यालाच लोक पाठिंबा देतील. आणि किती पण काही केलं, जसं अजित पवारांनी सगळं पणाला लावलं होतं लोकसभेला, बट तरी त्यांना रिझल्ट घेता आला नाही. तर जय पवार विरुद्ध जर युगेंद्र पवार झालं तर यामध्ये युगेंद्र पवार यांचा विजय निश्चित आहे, तुतारी फुंकली जाईल आणि ते आमदार म्हणून निवडून जातील. असं पण एक चर्चा आहे की अजित पवारांची काल एक सभा झाली, त्यात ते बोलले की माझा मनातला उमेदवार असेल ज्याला सगळे सपोर्ट करतील. तर अशी पण एक चर्चा आहे राजकीय वर्तुळामध्ये की तो उमेदवार त्यांची आई असतील, आशा पवार. आशा पवारांना हे उभे करू शकता अजित पवार Baramati चा गड राखण्यासाठी. आणि तसंच झालं तर मग SharadPawar यांच्या गटाची कोंडी होईल, कारण की आपल्या भावजोईविरुद्ध त्यांना कॅन्डिडेट द्यावा लागेल, जे मला नाही वाटत की SharadPawar देतील. तिथे जागा त्यांना सुपूर्द करून द्यावी लागेल अजित पवारांना त्यांच्या आईच्या ह्याच्यात. बट अगेन त्यांच्याही लढवेल का, करतील का ते, परत तो रिस्क घेतील का, आपल्याला बघावं लागेल. येत्या काळात समजेलच. अजित पवार बऱ्याचदा सांगताय की मी उमेदवार नसेल किंवा उमेदवार जो कोणी असेल, हे सस्पेन्सच आहे, ते कळेलच आपल्याला. त्यानंतर जर दादांनी हा मतदारसंघ आपल्या मुलासाठी किंवा आईसाठी सोडला तर दादा कुठं जातील? From where Dada will contest the polls, तो पण एक मोठा प्रश्न आहे. सध्या दोन गोष्टी चर्चेला आहेत, एक म्हणजे कर्जत जामखेड आणि दुसरा म्हणजे खडकवासला. दादा तिथून लढले तर या दोघांमधून लढतील, किंवा एक संभव असं पण चालेल की दादा चिंचवडमध्ये, चिंचवडचे दादांचं आदिवासीच प्रेम आहे, तिथनं पण लढू शकतात दादा स्वतः. बघूया काय होते. कर्जत जामखेडच्या चाचपणी चालू केली आहे. अगेन कर्जत जामखेडमध्ये रोहित पवार, त्यांचं काम अतिशय उत्तम आहेत. तर अजित पवार वर्सेस रोहित पवार असंच झालं तर ती पण फाईट इझी होणार नाही. त्याच्यापेक्षा युगेंद्र पवारवाली फाईट अजित पवारांना सोपी राहील, कारण की रोहित पवारवरती काय बोलते, रोहित पवारांचं काम बोलतं आहे. So Karjat Jamkhed I don't think त्यांच्यासाठी एवढा सेफ मतदारसंघ राहील. दुसरा आहे खडकवासला. खडकवासलामध्ये आधीपासूनच परत 10 वर्षापासून भाजपची सत्ता आहे, भाजपचा तिथे आमदार आहे, भीमराव तापकीर तिथले आमदार आहे. त्यांचा पत्ता कट करून जर कधी खडकवासला अजित पवारांना भेटला तो सगळ्यात सेफेस्ट मतदारसंघ होईल, कारण की तिथं भाजपची चालते, अजित पवारांना मानणारा थोडा वर्ग आहे तिथे, प्लस युती आहे. सो महायुतीचा कॅन्डिडेट म्हणून अजित पवारांना पसंती देण्यात येईल आणि त्यांना जसा चंद्रहार पाटलांना सेफ मतदारसंघ दिला होता तसाच सेम अजित पवारांना खडकवासला मिळाला तर आश्चर्य वाटायला नको. बट अगेन ते मला असं वाटतं की ते जाणार नाहीत, कारण की मग जो प्रचार असेल Baramatiतला तो पूर्ण शरद पवारगड असाच केला की दादा पळून गेले, दादा घाबरले, दादा पळ कुठे निघाले, असा प्रचार होऊ शकतो. सो टू अवॉइड that मला नाही वाटत की अजित पवार सोडतील. बट झालं तर हे दोन मतदारसंघ आहे आणि the third one is Chinchwad, दादाचं जे प्रेम आहे, या तिघांपैकी एका ठिकाणी दादा लढू शकतील. शरद पवारांचा हाच प्लॅन राहील की अजित पवारांनी Baramatiतनं लढवावं, त्यांना Baramatiमध्ये अडकून ठेवायचं, सो that ते त्यांच्या पक्षाच्या बाकीच्या आमदारांचं काम करू शकणार नाही आणि त्यांना Baramatiमध्ये जास्त सभा, जास्त कॉन्टॅक्ट ठेवावे लागतील. आणि बाकीच्या ठिकाणी ज्या लढती आहे तिथे SharadPawar जाऊन त्यांच्या उमेदवाराचा प्रचार करतील आणि अजित पवारांना जर आपण अडकून ठेवलं याच्यामध्ये Baramatiमध्ये ते त्यांच्या यासाठी फायद्याचा आहे, कारण की जास्त ज्या लढती आहेत त्या AjitPawar versus SharadPawar अशाच होणार आहे, Rashtrawadi विरुद्ध Rashtrawadi. सो AjitPawar जर अडकून राहिले तर त्यात शरद पवारांचा फायदाच आहे. अगेन अजितदादांचे जे बाकीचे लोक आहेत, सहकारी आहेत महायुतीमधले, त्यांचा पण प्लॅन राहील. भाजप मदत करते का Baramatiमध्ये अजित पवारांना, शिंदे करतात का, कारण की सगळ्यांचा प्लॅन हाच आहे की अजित पवारांना इथे पाडा Baramatiमधनं, सो that त्यांचं जे पॉलिटिकल वेटेज आहे ते कमी होऊन जाईल. आणि एक उमेद जर अजित पवार निवडून आले नाही तर त्यांच्या पक्षाचा काही संबंधच राहणार नाही आणि अगेन you know की त्यांचं पूर्ण राजकीय करिअरच खतम होऊन जाईल. सो ते पण तो प्रयत्न करतील असं मला वाटते, शिंदेवाले आणि भाजपवाले, की अजित पवारांना पाडावं, त्यांच्याकडनं मदत होणार नाही Baramatiमध्ये. Let's see काय होतं आहे. अजित पवारांची प्रतिष्ठा पणाला आहे, शरद पवारांचं काही एवढं नाही. Yugendra Pawar new candidate, again nothing to lose, पक्ष गेला, सगळे गेला, नवीन चिन्ह आहे. अजित पवारांचं राजकीय करिअर पणाला लागला आहे. सो Baramati मतदारसंघ हा अगेन जसा लोकसभेला हाय व्होल्टेज ड्रामा झाला, सेम विधानसभेला हाय व्होल्टेज ड्रामा असेल. अजित पवारांना ही निवडणूक 2019 किंवा आधीच्या 34 वर्षात जसं त्यांना निवडणूक सोपी गेल्या तरी सोपी राहणार नाही, खूप टफ आहे. त्यांचं अस्तित्व पणाला आहे आणि ते प्रयत्न करतीलच. बघूया काय होतं Baramati मतदारसंघामध्ये. Thank you so much for watching. आपलं यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपण येत्या काळामध्ये प्रत्येक विधानसभा कॉन्स्टिट्युएन्सी जी आहे तिचं ॲनालिसिस करणार आहोत. Thank you.